Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ दे. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत आणि बाप्पा तुमचं जे काही आराध्य दैवत असेल ते तुमच्या प्रयत्नांना यश देऊ देत अशी त्यांच्या चरणी प्रार्थना. आणि आजचा vlog आपण स्वामींच्या आशीर्वादाने सुरू करत आहोत. तर आज बरेच दिवसातून गुरुवारचा vlog शूट करते मी. तर खूप गॅप नंतर आणि आज खूप छान अशी पूजा पण झाली स्वामींची. आज गुरुवार आहे, सो मस्त वाटलं नामस्मरण वगैरे आणि मस्त प्रसन्न असं वाटतंय. आणि जी काही इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे, त्यामुळे चॅनलवरती शेवटपर्यंत व्हिडिओवरती कनेक्टेड राहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण तुमच्या प्रतिक्रिया वाचल्यानंतर किंवा ऐकल्यानंतर खूप भारी वाटतं आणि एक प्रोत्साहन भेटतं आणि motivation भेटतं असं म्हणू शकता. सो प्लीज कमेंट पण करत चला. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर ॲक्च्युली ऑलरेडी व्हिडिओ तर सुरू झालेलाच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी असं काही वेगळं तुम्हाला दाखवणार नाही किंवा घरातलं किंवा नाही का हे करते ते करते. तर डायरेक्टली मी अगदी मोठासुद्धा नाही, छोटासाच vlog करणार आहे आजचा. पण मला असं वाटलं की इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाचं आहे, म्हणून मग म्हटलं तुमच्याशी शेअर करावं, कारण काही गोष्टी तशाच मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आणि दुसरी एक गोष्ट अशी की बरेच दिवसांच्या गॅपनंतर असा आपला लाँग व्हिडिओ येते. जसं मी कालच्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये म्हटलं आहे की अधूनमधून शॉर्ट्स व्हिडिओ येतील, तर डेली जरी नाही आले तरी अल्टरनेट डे शॉर्ट्स येतील आणि आठवड्यातून 1 ते 2 लाँग vlog येतील. तर असा मी प्रयत्न करत राहील. त्यामुळे असंच चॅनलवरती प्रेम आणि तुमची साथ सपोर्ट असू द्या. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 8:30. आता आम्हाला जेवण करायचं आहे. आज थोडासा उशीरच झालेला आहे जेवायला. तर आरू गेलेली आहे तिच्या फ्रेंडच्याकडे अभ्यासासाठी, अगदी इथे शेजारीच आहे जवळ. सो ती आली की आम्ही जेवणार आहे. अनिशचं जेवण झालं आहे, माझी देवपूजा वगैरे बाकी सगळं आवरून झालं, नामस्मरण वगैरे. आणि आता आम्ही बसलो आहे रिलॅक्समध्ये आणि काही गोष्टी आहेत ज्या शेअर पण करायच्या होत्या. सो म्हटलं की चला आता शूट करूया आपण. तर आता हा जेवण झालं त्याचं, आता TV पाहत बसला आहे. तर आता मी तुमच्यासोबत म्हटलं की थोडंसं बोलून घेऊया. तर बघा, आता नवीन सुरुवात झालेली आहे नवीन वर्षाची. आता हा जानेवारी आहे 2025. सो जसं की मी तुम्हाला सांगितलं की आपल्या चॅनलमध्ये थोडेसे अप्स अँड डाऊन्स दिसत आहे. तर मी जसं म्हटलं की मागे एक vlogमध्ये की मी थोडंसं स्किप करते किंवा थोडी लेट लेटने भेटायला येईल तरी हरकत नाही. तसे तर व्लॉग्स येत राहतील, शॉर्ट्स येत राहतील, पण काही गोष्टी म्हटलेलं मी की मला वेगळ्या सुरू करायच्या आहेत. तर त्यातली एक गोष्ट तर मी सुरू केलेली आहे, तर तीच म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. तर बघा आता म्हणजे माझं पर्सनली माझ्या जवळची जी लोकं आहेत किंवा मी असेल किंवा जे माझ्या अगदी जवळचे, तर असं सगळ्यांचं म्हणणं आहे की लगेच एक्सपोज करत जाऊ नको काही गोष्टी, सो त्यामुळे त्या पूर्णत्वास जात नाहीत. तर मलासुद्धा ते मान्य आहे आणि बऱ्याच गोष्टींचे एक्सपिरियन्स नंतर मी सुद्धा ते एक्सेप्ट करते आहे. बट आजची जी गोष्ट आहे ना ती तुम्हाला सांगणं खूप गरजेचं आहे, कारण त्याशिवाय म्हणजे तुम्हाला मी सांगितल्यानंतर कदाचित त्याच्यामध्ये आणखीन सपोर्ट भेटेल मला आणि ग्रोथ होईल. सो त्यामुळे आज मी ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर असं काही नाही मी हे पण करते, मी ते पण करते, तर बघा मी किती म्हणजे वेगवेगळं काही करते, असं काही दाखवायचं किंवा दिखावा करायचं असं अजिबात नाही आहे. किंवा मग नाही का एखादी गोष्ट सुरू केली की चला लगेच शेअर करा, तर असं बी काही नाही आहे. मला फक्त हे गोष्ट माझ्या त्या म्हणजे मी जे काही सुरू केले ना त्याच्यामध्ये तुमची हेल्प व्हावी ह्यासाठी मी तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करणार आहे. तर चला जास्त ओढाताण न करता आणि वेडे न घेता ते काय आहे मी तुमच्यासोबत शेअर करते, सांगून टाकते. तर जसं की आता नवीन वर्षाची सुरुवात झालेलीच आहे, तर चॅनलच्या बाबतीत थोडंसं मी टेन्स होते की आता नाही का कधी कसं होईल. सो ते सुद्धा प्रयत्न सुरूच आहेत, बट मला काहीतरी वेगळंसुद्धा पाहिजे होतं की करायचं होतं नाही का, ठोस असं काहीतरी, जोपर्यंत ह्या गोष्टींचे प्रयत्न सुरू आहेत तोपर्यंत की ते चालूच आहेत प्रयत्न तोपर्यंत म्हणजे काही ना काही हे असावं. सो त्यासाठी तर चला मी काय केलेलं आहे सुरू, तर मी आपलं एक बिझनेस शॉपिंग पेज ओपन केलेलं आहे इंस्टाग्रामला. तर त्या पेजचं नाव मी आधी तुम्हाला सांगते, त्यानंतर पुढच्या गोष्टी म्हणजे ते कसं सुचलं, का तेच ठेवलं ते पण सांगेन, आणि दुसरी गोष्ट की त्याच्या बाबतीत तुमचा मला कसा सपोर्ट पाहिजे तेही सांगेन. तर आता बरेच जणी म्हणतील की आम्हाला सुद्धा सांग हे कर, तर बघा जसं मला ह्या गोष्टींमध्ये एक्सपिरियन्स येईल, मला जसं काही नॉलेज भेटत जाईल तसं मी शेअर करेल. तर सो आत्ता थोडंसं थांबा की आत्ता लगेच, कारण मला माहिती आहे की गृहिणी म्हटलं की या गोष्टींची उत्सुकता असते. सो थोडं थांबून थांबून थोडं हळूहळू जाऊयात आपण. सो मी तुम्हाला जसं मला एक्सपिरियन्स येईल तसं मी सांगेलच. तर मी ते काय सुरू केलं आहे, तर मी एक इंस्टाग्राम पेज सुरू केलेलं आहे. ॲक्च्युली बरोबर ते गुरुवारच्या दिवशी स्टार्ट झालं, माहीत नाही, ठरवून नाही, असं नाही, अचानकच, पण बरोबर गुरुवार ठरला तो आणि त्या दिवसा म्हणजे गुरुवारपासून त्या गोष्टींना सगळ्या सुरुवातही झाली असं म्हणू शकतो आपण. तर साडी सेलिंगसाठी मी ते पेज ओपन केलेलं आहे. तर ते पेज आहे इंस्टाग्रामवरती आणि त्याचबरोबर पर्सनल म्हणजे आपलं जे काही व्हॉट्सॲप ग्रुप वगैरे असतात सेलिंगसाठी, तर तसासुद्धा एक ग्रुप मी बनवलेला आहे. त्याच्यामध्ये सध्या तरी जवळपासचेच म्हणजे जे काही माझं पहिले होतं, आधी पण मी करत होते ह्या गोष्टी, सो त्या जरा वेगळ्या वेने होत्या. तर ते नंतर मध्ये जसं की खूप साऱ्या वैयक्तिक गोष्टींमुळे ते पुन्हा मला स्किप करावं लागलेलं. सो तेच मी आता पुन्हा स्टार्ट केलेलं आहे, पण नव्या पद्धतीने, नव्या गोष्टी म्हणजे काय म्हणू शकतो आपण, आत्ता जे ट्रेंड सुरू आहे किंवा आत्ता ज्या पद्धतीने काम ह्या गोष्टीतलं सुरू आहे सेलिंगचं वगैरे, तर ते नवीन पद्धतीने मी ते स्टार्ट केले. तर मला हेच तुम्हाला सांगायचं की जे कोणी आता व्ह्युअर्स माझे व्हिडिओज बघतायत, जर तुम्ही चॅनल नसेल सबस्क्राईब केलं तर ते सुद्धा करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा. बट आपलं जे नवीन पेज मी ओपन केलेलं आहे इंस्टाग्रामवरती, तर त्या पेजलासुद्धा सपोर्ट करा. तर हे सांगण्यासाठी मला तुम्हाला आज व्हिडिओ बनवावा लागला किंवा व्हिडिओमध्ये त्या गोष्टी सांगाव्या लागल्या. कारण असं नाही आहे की मी सुरू केले तर चला लगेच सांगावं किंवा काही. आणि माझं म्हणजे जवळच्या बऱ्याच व्यक्तींचं असं म्हणणं आहे की लगेच गोष्टी सांगत जाऊ नको सगळ्यांना. पण ही जी गोष्ट आहे ती मी ज्या पद्धतीने करते त्यासाठी मला ऑडियन्सची तर गरज आहे, त्यामुळे मला तुम्हाला सांगणं गरजेचं होतं. कारण तुम्ही तर माझी फॅमिलीच आहात म्हटल्यानंतर मी सगळ्या गोष्टी शेअर करतच असते. सो त्या दृष्टीने तर जे काही आपण पेज सुरू केलं इंस्टाग्रामचं, तर त्या पेजचं नाव आहे स्वामिनी कारभारीण सारीज. तर ह्या नावाने मी हे पेज सुरू केलेलं आहे. पुन्हा एकदा सांगते, स्वामिनी कारभारीण सारीज. तर या पेजवरती तुम्हाला खूप सारे छान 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 क्वालिटी आणि अफोर्डेबल प्राईजमध्ये साड्यांचं कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटेल. आणि ज्यांना हवे असतील ते परचेससुद्धा करू शकतात. आणि खूप इझी आहे त्याची जी काही प्रोसेस आहे ती. तर आता तुम्हाला मी डिटेल्स किंवा कॉन्टॅक्ट वगैरे आत्ता व्हिडिओमध्ये देणार नाही, कारण काही गोष्टी काय म्हणू शकतो त्याचं बंधन असतं आपल्याला किंवा सेफ्टीच्या दृष्टीने महत्त्वाच्या असतात. सो मी तुम्हाला सांगते की माझं जे इंस्टाग्राम पेज आहे पहिलं आपलं, ते म्हणजे gharchi karbharin ऑफिशियल, त्यालाही जर फॉलो केलं नसेल त्यालाही फॉलो करा. आणि जे नवीन ओपन केलेलं आहे आपण साड्यांचं पेज, ते म्हणजे की स्वामिनी कारभारीण सारीज. तर ह्या पेजवरती जाऊन तिथे फॉलो करा, तिथे तुम्हाला साड्यांचं कलेक्शन पाहायला भेटेल. आणि ज्या काही त्या बाबतीत तुम्हाला डिटेल्स पाहिजे असतील तर तुम्ही तिथे त्या अकाउंटवरती DM करून विचारू शकता. तर बघा, आता बरेच जण म्हणतील की कॉन्टॅक्ट वगैरे, तर मी ते तुम्हाला तिथेच DMमध्ये देईल. जी माझी व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक आहे ते सगळं तुम्हाला तिथे भेटेल. बट एक कंडिशन अशी आहे की खरोखर ज्यांना इंटरेस्ट असेल त्यांनीच जॉईन व्हा. आणि दुसरी गोष्ट काय म्हणू शकतो आपण, व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड झाल्यानंतर प्लीज कॉल करू नका कोणीच, कारण तो जो ग्रुप आहे तो आपला बिझनेस ग्रुप असणार आहे. त्याच्यावरती फक्त आपलं ज्या बिझनेस ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच होत राहतील आणि फक्त मेसेजेस अलाउड राहतील, ते पण प्रोडक्टच्या बाबतीत, इतर नाही. आणि दुसरी गोष्ट की कॉलिंग अलाउड नाही आहे, की कारण मी पण बिझी असते बाकीच्या गोष्टींमध्ये, तर त्यामुळे विनाकारण कॉल करू नका जेव्हा तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन कराल त्याच्यानंतर. असं बऱ्याच जणांचं होतं, तर त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही तिथून जॉईन करू शकता, कारण त्या पेजवरती इंस्टाग्रामच्या स्वामिनी कारभारीण सारीज या पेजवरती मी ती ग्रुपची लिंकसुद्धा दिलेली आहे त्या पेजच्या बायोमध्ये. सो तिथे जाऊन तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. आणि तुम्हाला काही डिटेल्स माहिती करून घ्यायच्या असतील तर त्या डिटेल्स तुम्हाला स्वामिनी कारभारीण सारीज या पेजवरती तुम्ही DMमध्ये मला विचारू शकता किंवा मग gharchi karbharin पेजवरती पण विचारू शकता इन्स्टाला. सो कमेंटमध्ये सुद्धा आता मला जास्त काही सांगता येणार नाही जरी तुम्ही कमेंट केल्यात तरी. त्यामुळे तुम्ही तिथेच जाऊन आपलं तिथे छान बोलणं होईल, कन्व्हर्सेशन होईल आणि तुमच्या सगळ्या शंकासुद्धा निरसन होईल. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला त्यातले काही म्हणजे जे प्रोडक्ट्स आवडतील तर त्या प्रोडक्ट्स बुकिंग करणे किंवा परचेस करणे ह्या सगळ्या गोष्टी त्या आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरतीच होतात. सो तिथून तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती येणं पण इझी होणार आहे. तर ह्यासाठी हेच मला तुम्हाला सांगायचं होतं की मी हे नवीन एक छोटंसं म्हणू शकता पाऊल उचललेलं आहे आणि त्याच्यामध्ये मला तुमचा खूप सपोर्ट गरजेचा आहे. तर ज्या ज्या ताईंना खूप छान छान साड्या वगैरे, असं कुठलीच गृहिणी नाही की तिला साड्या आवडत नाही, सो त्यामुळे सगळ्यांनाच आवडतात. आणि ज्यांना आता सण पण येत आहेत, जसं की आपल्या म्हणजे चैत्र महिन्यानंतर आता ना सगळे यात्रा वगैरे, त्यामुळे खरेदी वगैरे सुरूच असते. तर त्यानंतर लग्न सीझन सुरू होतील आणि दुसरी गोष्ट म्हणजे की सण पण आहे, जसं की गुढीपाडवा वगैरे काही ना काही सुरूच होणार आहे इथून पुढे. तर त्या निमित्ताने आपण काही ना काही खरेदी करतो साडींची ह्याची. तर जर तुम्हाला त्या कलेक्शनवरच्या साड्या आवडल्या तर तुम्ही नक्की तिथून परचेस करू शकाल. सो त्यासाठी मला जास्तीत जास्त सपोर्ट करा ह्या एक जे काही मी न्यू स्टार्ट केले त्यासाठी. आणि असाच सपोर्ट जसा चॅनलला देत आहे तसाच तिथे सुद्धा द्या असं मी म्हणेन. कारण प्रयत्न सुरू आहेत की काही ना काही काही ना काही करायचं, त्याच्यामध्ये जिथे यश मिळेल तिथे मिळेल. कारण एवढी काय म्हणू शकतो एवढा विश्वास आहे स्वामींवरती की नक्की जे आपल्यासाठी योग्य असेल ते स्वामी देतीलच, त्याबद्दल काही शंकाच नाही आहे. सो त्यामुळेच. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही म्हणाल की हे नाव कसं ठेवलं आहे किंवा हे नाव असं का ठेवलं आहे की जरा वेगळं वाटतंय स्वामिनी कारभारीण साडीज. तर बघा, मला जे ग्रुपचं नाव ऑलरेडी आधी होतं तर ते होतं 5 वर्षापूर्वी जे ठेवलेलं आरूज कलेक्शन. सो आत्ता मी त्याच्यामध्ये, तेव्हा त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी इन्क्लूड होत्या. मी सगळ्या प्रकारच्या गोष्टी त्या तिथे त्या ग्रुपवरती हे करायचे, अपलोड करायचे. बट आत्ता मी फक्त साड्यांचं करणार आहे. सो त्यामुळे मला एक प्रॉपर नाव पाहिजे होतं आणि तेव्हा एवढं नॉलेज नव्हतं की कसं केलं पाहिजे, युनिक का असावं, लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी युनिक गोष्टी असणं गरजेचं आहे. तर अगदी ते नावापासून असतं. सो मग मला पुन्हा चालू झालं की नाही की स्वामींच्या आशीर्वादाने आपण सुरू करतोय तर स्वामींचं काहीतरी त्याच्यामध्ये पाहिजे. सो स्वामिनी म्हटलं, फक्त स्वामिनी तर बरेच म्हणजे 1-2 पेज आहेत ऑलरेडी, सर्च केलं ते मी इन्स्टावरती आणि स्वामिनी हा मोठा ब्रँड पण आहे ऑलरेडी, ज्या सगळ्यांना माहीतच आहे. आणि फक्त कारभारीण करावं तर मग स्वामींचं नाव येत नव्हतं त्याच्यामध्ये. सो म्हटलं चला थोडंसं युनिक आपलं चॅनलचं घरची कारभारीणमधली कारभारीण आणि स्वामींचा आणि आई भवानीचा आशीर्वाद असं स्वामिनी. सो तसं आपल्या चॅनलचं नाव, सॉरी आपल्या पेजचं किंवा आपल्या ग्रुपचं नाव ठरलं स्वामिनी कारभारीण. आणि कुणी सजेस्ट वगैरे नाही, काही नाही, डिस्कशन नाही कशाबद्दल काही नाही, असंच विचार करत करत सुचलं इन्स्टंट. आणि बुधवारी रात्री 12 नंतर मी ते चेंज केलं, म्हणजे बरोबर तेव्हा गुरुवार सुरू झालेला आणि ते ग्रुपचं नाव चेंज झालं स्वामिनी कारभारीण साडीज. तर कदाचित ही स्वामींचीच इच्छा असेल आणि स्वामींचा आशीर्वाद त्या मार्गाने भेटणार असेल आपल्या ह्या कार्यासाठी. सो असंच मला वाटतं. आणि आज गुरुवारच्या दिवशी खूप छान सुरुवात झाली आहे सगळ्याच गोष्टींची, तुमच्यासोबत पण मी शेअर केले. तर मला जास्तीत जास्त सपोर्ट करा चॅनललासुद्धा आणि आपल्या त्या पेजलासुद्धा, स्वामिनी कारभारीण साडीज इंस्टाग्रामवरती. आणि ज्यांना ज्यांना आवड आहे, इच्छा आहे, त्यांनी नक्की आपल्या या ग्रुपला जॉईन व्हा आणि जास्त छान छान खरेदी करा. आणि खूप छान कलेक्शन आहे आणि खूप छान छान काय म्हणू शकतो साड्याच तुम्हाला तिथे पाहायला भेटतील आणि तुम्ही तुमच्या कलेक्शनमध्ये ते ॲड करू शकता. सो त्यामुळे हेच मला आज तुम्हाला सांगायचं होतं. तर असंच सपोर्ट राहू देत. भेटूया लवकरच उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये नेक्स्ट व्हिडिओसह, उद्याच्या नेक्स्ट सॉरी नेक्स्ट ब्लॉगमध्ये नेक्स्ट व्हिडिओसह. तर तो लॉंग व्हिडिओ आता कधी येईल सांगू शकत नाही, पण लवकरच घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. आणि ह्याच्यातला जे काही गोष्टींचे अपडेट्स असतील दुसरे काय वाटेल मला ते मी तुमच्यासोबत अधूनमधून शेअर करतच राहील. तर असा होता आजचा हा एकंदर vlog किंवा व्हिडिओ, ज्याच्यामध्ये मी ज्या काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या त्या केलेल्या आहेत. कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि काही सजेशन्स असतील अजून तुमचे तर ते सुद्धा नक्की द्या. आणि असंच प्रेम सपोर्ट चॅनललासुद्धा आणि आपल्या पेजलासुद्धा नवीन नक्की द्या. तर भेटू लवकरच, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. आणि सगळ्यांच्या आयुष्यात सगळं काही मंगलदायी छान असं होऊ देत एवढीच शेवटी स्वामींच्या चरणी प्रार्थना.